नवीन उपक्रम सुरू केला आहे, नऊ दहा कंपन्या काय आहेत?
मी रवींद्र साळुंखे, शिवाजी तरुण मंडळ शिवजयंती उत्सव समिती नियोजन आणि प्रसार माध्यम समितीचा अध्यक्ष म्हणून काम करतो. शिवाजी पेठेतील शिवजयंती ही गेली त्र्याण्णव वर्षे चालू आहे. एकोणीसशे तेहतीस साली शिवाजी तरुण मंडळाची स्थापना झाली. वस्ताद व्यंकटराव शिंदे हे शिवाजी तरुण मंडळाचे संस्थापक होते आणि तत्काल तत्कालीन काळामध्ये शिवाजी पेठेतील जी मान्यवर मंडळी होती ती या शिवाजी तरुण मंडळाच्या स्थाप संस्थापक मंडळात होती. त्या वर्षीच त्यांनी हा शिवजयंती उत्सव चालू केलेला आहे आणि हे त्र्याण्णव वर्ष आहे आणि प्रत्येक वर्षी विविध प्रकारे आम्ही कार्यक्रम करत असतो. पण यावर्षी आम्ही या शिवजयंतीला जरा वेगळ्याच प्रकारचं स्वरूप दिलेलं आहे. तेच तेच आम्ही शिबिरं यावर्षी टाळून यावर्षी पहिल्यांदाच आम्ही रोजगार मेळावा घेतला. हा रोजगार मेळावा जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र कोल्हापूर आणि शिवाजी तरुण मंडळ शिवाजी पेठ कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा आज या ठिकाणी झाला. वास्तविक शिवाजी पेठेमध्ये माझ्या माहितीप्रमाणे हा पहिलाच रोजगार मेळावा आहे आणि शिवजयंती उत्सव साजरा का करत असताना पेठेतील असू दे किंवा पेठेच्या परिसरातील असू दे, मुलांना रोजगार मिळाला पाहिजे, मुलांना कामधंदा मिळाला पाहिजे, हा प्रमुख उद्देश आमचा या ठिकाणी आहे. आणि शिवाजी पेठेमध्ये शिवजयंती आणि फुटबॉल ही सगळी युवकांचं आवडतं क्षेत्र आहे. पण या आवड आवडतं क्षेत्र जपत असताना सुद्धा पोटा उद्योग त्यांना उद्योग पाहिजे, रोजगार पाहिजे, त्याच निमित्तानं प्राधान्य दिलेलं आहे. आणि आज हा रोजगार मेळाव्यामध्ये आठ कंपन्या आहेत. वास्तविक आचारसंहितेमुळं दहा तारखेनंतरच या महाराष्ट्र शासनाच्या या विभागाकडून आम्हाला या ठिकाणी मोठं सहकार्य केलं. आचारसंहितेमुळे यावर्षी जरी कंपन्या कमी आल्या असल्या तरी तो पुढच्या वर्षी यामध्ये जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात आम्ही करतोय. तरी सुद्धा या आठ कंपन्यांच्या आठ ते दहा कंपन्यांच्या माध्यमातून सातशे सहा जागा रोजगाराच्या जागा या ठिकाणी उपलब्ध झाल्या. सकाळपासून चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि एक या ठिकाणी एक वेगळे चित्र निर्माण होत आहे. नुसती शिवजयंती आणि आपण शिव शिवाजी महाराज की जय हे आपल्या हृदयात आहे, पण हे शिवाजी महाराजचा जय असताना मुलांना अत्यानंद होतोय की मला कामधंदा मिळणार आणि हे शिवजयंतीच्या आणि शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने मिळणार. हा आनंद आज या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक उमेदवाराकडे, प्रत्येक सुशिक्षित बेरोजगाराच्या मनामध्ये होत आहे. आणि या रोजगार या मेळाव्यामध्ये सुशिक्षित रोजगार बेरोजगारांनी सामील व्हावं. अनेक युवती युवक युवती या ठिकाणी सकाळपासून गर्दी करून आहेत आणि यात सहभागी व्हावं असं मी शिवाजी तरुण मंडळातर्फे आणि कार्याध्यक्ष अनिकेत सरनाईक यांच्यामार्फत मी आवाहन करतो.
आपण पाहत आहात Mavala News twenty four, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.